May I have your attention, please? Train number 12321 Howrah Mumbai Mail from Howrah via Mughalsarai, Mirzapur, Chowki, Manikpur to Chhatrapati Shivaji.
हे बघा कुठे आले मी. ओ <laughs> आणि ना हे आहे माझं गाव आणि हे आहे माझ्या गावातलं रेल्वे स्टेशन. यो आणि आमच्या गावी ना आता नवीनच रेल्वे सुरू होणार आहे. रेल्वे स्टेशन इथे झालेलं आहे आणि तिथे आम्ही आलोय ते रेल्वे स्टेशन बघण्यासाठी. खरं की काय? आणि सगळे पुढं गेलेत, आम्ही ना तिकडनं आलोय मागून, गाडी तिथं पार्क केली, मस्त ट्रॅकवरनं चालतोय. शिवा एकीकडे हो. आणि आता रेल्वे पण आली की काय माहिती नाही, पण आमचं भाग्य आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायला भेटेल, भारी वाटेल आम्हाला जर रेल्वे बघायला भेटली तर. माझं गाव खूप छोटंसं आहे, एक छोटीशी वाडी आहे, 500 लोकांची वस्ती. पण तिथे आता हे रेल्वे स्टेशन झालं ना, ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती होईल. तर चला, विघनवाडी माझं गाव आणि तिथे आता रेल्वे स्टेशन झालंय, खूप भारी वाटतं आणि तेच बघायला आम्ही पहिल्यांदा आज इकडे आलोय. तर चला तुम्ही माझ्यासोबत. ज्या माझ्या छोट्याशा गावात कधी बस पण आली नाही आहे, आणखी आमच्या गावात बस पण सुरू नाही आहे आणि तिथे झाले डायरेक्ट रेल्वे स्टेशन. तो आनंद काहीतरी वेगळाच असेल ना आमच्यासाठी, तुम्ही पण इमॅजिन करू शकता. कारण एवढं मोठं आज आमच्या इथं प्लॅटफॉर्म तयार होतं आहे, आजूबाजूचे सगळे लोक आता माझ्या गावामध्ये येणार खास रेल्वे पकडण्यासाठी आणि हा खूप प्राऊड मोमेंट आहे. ह्या गावची मी ना काय रहिवासी असल्यामुळे माझं माहेर आहे हे आणि एवढा मोठा आनंद खरंच खूप भारी वाटतंय. आणि रेल्वे तर नाही, पण आम्ही तिथून इथं पूर्ण भिजून गेलो. पण हा एक्सपिरियन्स कायम लक्षात राहील आमच्या पुढच्या पिढींना सांगायला. पहिल्यांदा आम्ही आमच्या गावचं रेल्वे स्टेशन बघायला गेलो आणि पूर्ण भिजलो, पाऊस आला. एक काय म्हणतात, अविस्मरणीय आठवण राहिली आम्हाला लाईफ टाईम आमच्या घरी नेक्स्ट जनरेशनला सांगायला भारी वाटतंय. आणि कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की माझ्या एवढं छोटंसं गावात एवढा मोठं काहीतरी होईल. आणि पाऊस जास्तच वाढायला लागला, घरी जायचं अवघड झालंय आता.
आता आम्ही कसं घरी जाऊ? पाऊस कधीच थांबू नाही शकत. आमची गाडी भिजायला लागली.
आणि ना दुपारून आमचा अचानक प्लॅन झाला, पप्पू बोलला चला तुम्हाला बघायला नेतो रेल्वे स्टेशन. काय झालं, मी ना इकडे धाराशिवला होते त्यावेळेस ना इथनं रेल्वेची ट्रायल घेण्यासाठी एक दिवस रेल्वे आली होती आणि मग त्याचा एक छोटासा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर केला होता आणि त्यात सगळं व्यवस्थित छान दिसत होतं. म्हटलं चला सगळं कंप्लीट झाले, आपण जाऊन बघून येऊया.
म्हणून आम्ही इथं आलो. एक तर आम्हाला माहीत पण नाही आहे, कारण हे डोंगरावरनं रस्ता जातोय खाली माझं गाव आहे आणि वरती डोंगरावरती हा रस्ता तयार झाला आहे. तर आम्ही इथपर्यंत येईपर्यंत आम्हाला रस्ताही माहिती नव्हता. आम्ही मग स्वराजला घेऊन आलो आणि येता येताच इतका पाऊस सुरू झाला की आम्हाला वाटलंही नाही एवढा भयानक पाऊस येईल आणि आम्ही इतक्या वेळ इथे अडकून बसू. आम्ही इथं आलो की पाऊस सुरू झाला आणि एक तर डोंगरातनं रस्ता, सगळीकडे डोंगर आणि इथं रेंज पण व्यवस्थित आहे नाही आणि हे काम पण पूर्ण झालेलं नाही आहे. आणखी थोडंफार सगळीकडे काम बाकी आहे, काम सुरूच आहे, पण जस्ट रेल्वेची ट्रायल झाली तर ती सक्सेसफुल झाली मला वाटतं आणि त्याच्यामुळे आता रेल्वे लवकरच सुरू होईल. आणि आमच्या शिरूरला रेल्वे काय आणखी येत जात नाही आहे, तर सध्या सुरू झाली ती माझ्या गावातच. तर शिरूरपासून अगदी 5 किलोमीटरवर माझं गाव आहे आणि तिथेच झाले आता रेल्वे जंक्शन, रेल्वे स्टेशन. तर आता कोणाला पण जायचं असेल आजूबाजूच्या लोकांना तर सगळ्यांना इथंच यावं लागेल.
मस्त आमच्या वाडीचं, आमच्या गावचं हे जंक्शन बघण्याची हौस फिटली.
आणि आता माझं गाव खूप मोठं होईल. कधी बस पण आली नव्हती आमच्याकडे, पण आता डायरेक्ट रेल्वेच.
खूप पाऊस आला. हो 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 ना.
मम्मी, खूप मजा यायली आहे.
आणि पप्पू मामाचा शर्ट घातल्याशिवाय तर खूप पाण्यात भिजलाय, पावसात भिजलाय.
पाऊस आहे इथं आणि मी पप्पू मामाचा शर्ट घातलाय.
हो, आणि इतकी थंडी वाजते.
माझा शर्ट वल्ला.
आम्ही अर्धा तास झालं थांबलोय, आतमध्ये जाऊन थांबलो होतो अर्धा तास, अर्धा तास इथं थांबलो, पण पाऊस काय कमी व्हायचं नाव घ्यायना. आता जरा कमी झालं असं वाटतंय. सो आता आम्ही इथून निघतो. मरता मरता वाचलो आज, मरता मरता वाचलो.
मला हसू आवरा नाही, मला हसू आवरा नाही.
आम्ही आज आलोत घरी.
तर पाठीत माझी
मला वाटत नव्हतं आम्ही येतो ना आज घरी. होय सानू, तुला वाटलं होतं रिटर्न येतो?
अरे फोन लागायला म्हणून मला पुढे जंगलात जाऊन बसला काय.
मला तर इतकी भिलो होत होतं आम्ही, म्हणलं आता आम्ही जगत नाहीत आता आज. लय डेंजर होतं. चला, अजून करून आम्ही रात्री किती 9 वाजता घरी आलो. भयानक किस्सा घडलाय, ते तुम्हाला मी परत सांगते. म्हणजे आम्हाला आज वाटतच नव्हतं आम्ही आज जगतो, आमच्यासोबत काहीतरी होईल हेच वाटायचं. कारण रेल्वे जातानाच आम्हाला पाऊस लागला, तिथे गेलो, गाडी अलीकडे उभा केली होती, तिथं इतकं पाणी साचलं की ते पूर्ण टायर पाण्यात होते.
ए ब्रेक आहे ना.
गाडी काय टर्न करायला, वळवायला गाडी काहीच दिसेना. शेवटी त्यांना रिवर्स आणली बऱ्यापैकी मागं. आणि त्यानंतर जे पुढचं टायर असतं लेफ्ट साईडचं, त्याच्या टायरमध्येच असा किती लांबपर्यंत दगड होता अश्विनी, पाहिलं होता तू दगड?
हा, असं एवढा होता की.
एवढा दगड आणि तो टायर मध्ये असा कोणा त्याचा अडकून बसला होता. आम्हाला असं वाटायचं की तिथे कशाला, तिथे असं इंजिनला कशाला तो अडकला असेल, पण नाही, ते टायर मध्ये घुसून बसला होता. गाडी पुढे जायना मागे येईना, टायर जागेवरच फिरायला लागलं, आवाज यायला लागले. आम्ही प्रचंड भिलोत. पप्पू म्हणायचा तुम्ही गाडी मागं टाकला, मागं टाकला. मी झाले त्या टायरकडून, हे सानू हे ते इकडनं, आणि त्या टायर खालची जी घाण माती यायली ती सगळी माझ्या अंगावर. मी वरपासनं कालपर्यंत चिखलाने आंघोळ केली.
लयच मजा आली.
रेल्वे, रेल्वे कशी रेल्वे?
आयुष्यभर लक्षात राहील रेल्वे, होय?
रेल्वे.
आयुष्यभर लक्षात राहील. आम्ही म्हणलो आता आम्ही जगत नाही.
आता रेल्वे बघायला परत जाणार नाही तुम्ही.
जाऊ की बाबा, का नाही जाऊ, पण मजा येणार नाही एवढी. लय भेलो होतो आत, म्हणलं आता आम्ही येतो का नाही.
रेल्वे बी दिसली का बाबा, तुला माहिती का रेल्वे आली तिकडं.
आणि गाडी कुठं रेल्वे रोडवर फसली होती काय?
भयानक. नाही, रुळाच्या साईडनं गेलो आम्ही, पण साईडला लावली आणि जंक्शन कडे गेलो.
हा.
साईडला जागा नाही का गाड्या आणि तिथल्या साईडने नाही का पटरी काढली त्यांनी.
जातानाच पाऊस, जाताना भिजलो. एक तास तिथे जंक्शनवर पाऊसच थांबाना. शेवटी तसंच आलो तर पहिले पुढचे टायर पूर्ण पाण्यात, इथपर्यंत गाडीच्या वरपर्यंत पाणी. तिथून कशी बशी रिवर्स आणली. आणि हा, आणि मग आपण हे पप्पांना सांगत होतो, तर आम्ही मागे ढकलतो गाडी, मागे जायना पुढे जायना, दोन्हीकडनं डोंगर, जंक्शन पुढे सोडलं, मागेपर्यंत कोणी दिसेना, अंधार पडत आलाय आणि काही सुचेना आणि काय करावं कळेना. एक तर फोन कुणाचे लागेनात, कारण ते डोंगर असल्यामुळे तिथे रेंजचा आधीच प्रॉब्लेम, त्यात फोन कुणाचे लागेनात. आम्ही तर इतकं घाबरलो.
मम्मी, मामीची सून.
हां, काय? हा, मामीचा फोन, परत अश्विनीचा फोन लागला, भैयाला फोन केला, आप्पांचा फोन लागेना, भैया शिरूरला.
मामीची
मग तिथून भैयानी कुणाला तरी सांगून वाडीत आप्पांकडे फोन दिला. परत स्वऱ्याने त्याच्या मित्राला फोन केला, आप्पांकडे जा म्हणला. मग आप्पा आमच्यापर्यंत एक ट्रॅक्टर, एक गाडी आणि 2-3 आमचे भाऊ काका असे 2-4 जण घेऊन तिथं आले. शेवटी मग गाडीतली स्टेपनी काढली, टायर वर केलं आणि तो पायानं दगड बाजूला सरकवला. आणि ट्रॅक्टर आणलं होतं, जर गाडीला ढकलत न्यावं लागलं तर पार आणली होती दगड फोडायला. एवढे सगळ्या डेंजर सिच्युएशनमध्ये आम्ही अर्धा तास गाडीत बसून, मागचं काहीच दिसेना, पुढचं काही दिसेना, पाऊस डोंगराच्या मध्ये, इतकं घाबरलो होतं. म्हटलं आता जर काय झालं तर काय शक्यच नाही.
मम्मी, इतक्या लॉंग शर्ट मध्ये का सांगितलं, शॉर्ट कट मध्ये सांग, इतकं लॉंग सांगितलं पूर्ण स्टोरी सांगते का?
हां, सांग की तू. बरं, आणि आम्ही इतकं परत भिजलो परत एकदा. आणि चला आता कधी एकदा आम्ही चेंज करतोय आणि मस्त झोपतोय असं झालंय. एकतर एवढ्या भीत भीत आलो, असं वाटलंच नाही आम्ही उद्याचा दिवस बघू शकतो. आज तुला हसायला येत आहे, आमचं तिथं किती हाल झाले.
अरे पण मी म्हणलं का तिथे जाऊ नका, उशीर झाले या पलीकडच्या मार्गाने.
आम्हाला काय माहिती असं काय कुठं होतील म्हणून, आम्हाला काय माहिती रस्ता, आम्हाला नेला स्वराजने, गेलो आम्ही.
रोड बरोबर होता ग.
डेंजर. चला हा पैसे, तुला काय वाटलं होतं?
जाताना किती ऊन होत. यांना एखादा जार आणून ठेव म्हणलं. बाई, मला काही नाही, मला तर चोराची भीती.
सानूला काय वाटत होतं? सानू
मला काही एवढं वाटत.
मला तर काय नाही.
नव्हतं.
मला
चोराची नाही कशाची भीती नाही.
रानडुकरं काय करत होते माते?
पण असतेच ना.
मारत नाही, गाडीत काय उतरलं, धडकलं असेल तुम्हाला.
होय
गाडी होते म्हणून शिप होते म्हणलं रानटुकर येते.
तिकडे म्हणजे भीती ना तिकडे डोंगर आहे,
बाबो,
डोंगर आहे.
डुकरं असेल.
चोराची कशाची भीती नाही. चोर आला तर डायरेक्ट पटण घातली असती.
डेंजर होत. चला आता चेंज.
चला बंद.
काकूंनी आम्हाला यूज तर तिथं स्वयंपाक केला होता, मग तिथूनच भाकरी चपाती आणल्या, शेवभाजी केली होती आणि मग आता तिथूनच डब्बा घेऊन आलो. उशीर पण झालाय, आता खायची पण इच्छा नाही आहे, इतकं घाबरलो होतो. घरी आलो, काकूंनी मस्त चहा केला, चहा घेऊन आलो. पण ना कपडे सगळे अंग ओले, त्यांना थंडी वाजते, कधी एकदा ब्लँकेटमध्ये जाते असं सगळ्यांना झाले. आरव महाराज इथे झोपायला लागलेत आणि असं आम्ही घाबरत घाबरत का होईना घरी पोहोचलोय सुखरूप. आता कुठं बरं वाटतंय, जगात कुठेही जा सेफ फक्त आपल्या घरीच वाटतं, आपल्या घरी असेल तरच आपण सेफ आहेत. आणि एक आहे पण खरं, आता कुठं जीवात जीव आलाय आणि शांत वाटायलंय जरासं. तर चला भेटते थोड्या वेळानं. कसं वाटलं व्हिडिओ? आमच्या पुढच्या जनरेशनला सांगायला छान आमची एक मेमरी तयार झाली असं वाटत नाही आहे का तुम्हाला? आम्हाला तर वाटतंय. नक्की आम्ही हसत हसत सगळ्यांना सांगू. <laughs> खूप आत्ता हसायला तर पण त्यावेळेस आमच्या हालत टाईट झाली होती. तर चला आज आहे नेक्स्ट डे आणि मी चालली आहे माझ्या माझ्या घरी. तर व्हिडिओ परत काही बनवला नाही म्हटलं. आता जाताना मला थोडंसं कंटाळी आलता आणि आजारी पडल्यासारखं झालं, थोडीशी ताप वगैरे आली काल पाण्यात भिजल्यामुळे. तर चला आता भेटते तुम्हाला डायरेक्ट उद्या. Bye bye everyone. Video कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.